मध्ये सहभागी होण्याकरता या ठिकाणी मला येण्याची संधी मिळाली. खरं म्हणजे पहिल्यांदा मी उद्या येण्याचं ठरवलं होतं, पण सगळ्यांचा आग्रह होता की पहिल्या दिवशी आलं पाहिजे आणि म्हणून मग मी काल हे विचारलं की आज दिवसभराचे कार्यक्रम करून मुंबईहून इथे पोचायला मला साडेआठ वाजू शकतात, तर मी साडेआठ वाजता आलो तर चालेल का? तर मला सांगण्यात आलं की नऊ वाजता आलं तरी चालेल, पण पहिल्या दिवशी आलं पाहिजे. त्यामुळे मी साडेआठ आणि नऊच्या मध्ये पावणे नऊ वाजता या ठिकाणी पोहोचलो. खरं तर योगाभ्यासी मंडळाचा माझा संबंध अत्यंत जुना आहे, पण माझ्याही पूर्वीपासनं माझी जी आजी होती, आता आजी नाही, पण आजी योगाभ्यासी मंडळात यायची आणि परमपूजनीय जनार्दन स्वामींना आजी खूप मानायच्या आणि आजीच्या देवघरातही त्यांचा छोटासा फोटो हा ठेवलेला असायचा. आणि तेव्हापासनचा हा योगाभ्यासी मंडळाचा परिचय, त्यानंतर या भागातनं मी नगरसेवक झालो, आमदार झालो, त्यामुळे हा परिचय सातत्याने दृढ होत गेला. वेगवेगळ्या प्रकारच्या कार्यक्रमांमध्ये नेहमीच या ठिकाणी येणं होत राहिलं. आत्ताच रामभाऊ म्हणाले, गेले सहा सात वर्ष आम्ही तुमची वाट पाहत होतो. हे खरं आहे की गेल्या पाच सात वर्षामध्ये माझं येणं काही झालं नव्हतं. मध्ये एका कार्यक्रमाला येण्याची संधी होती, पण काही कारणाने माझं येणं हे रद्द झालं होतं. पण आज मला अतिशय आनंद आहे की गेली पंच्याहत्तर वर्ष अखंड सेवा करणारा हे योगाभ्यासी मंडळ आणि विशेषतः या ठिकाणी सर्वांपर्यंत योग पोचला पाहिजे या दृष्टीनं मंडळाने केलेलं काम असेल किंवा अनेक लोक मला माहिती आहेत की वेगवेगळ्या आजाराने जडल्यानंतर आणि अनेक उपचार घेतल्यानंतर सगळ्या उपचारांनी हारले आणि मग आता काय करायचं, तर योगासन प्रयत्न करून बघू, आणि म्हणून योगाभ्यासी मंडळात आले आणि खांडवे गुरुजींनी त्यांना योग परांगतही केलं आणि त्यांची तब्येत देखील नीट केली आणि त्यांना त्या सगळ्या व्याधीतनं बाहेर काढलं. अशी अनेक उदाहरणं हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात.
आपल्याला कल्पना आहे की योग ही आपली अतिशय प्राचीन संस्कृती आहे. अतिशय प्राचीन अशा प्रकारची ही आपली चिकित्सा पद्धती देखील आहे आणि विशेषतः योग ही रचना अशी आहे की ज्यातनं आज आपण जो कॉन्सेप्ट मांडतो की आरोग्य सेवा कशी असली पाहिजे, हेल्थ केअर कसं असलं पाहिजे, तर ते प्रिव्हेंटिव्ह असलं पाहिजे आणि ते वेलनेस करता असलं पाहिजे. या दोन्ही पद्धती या योगामध्ये आपल्याला त्या ठिकाणी अंतर्भूत दिसतात की ज्यातनं योग हा अनेक आजारांना थांबवण्याचंही काम करतो, आपल्या जीवनामध्ये आनंद आणण्याचं, वेलनेस आणण्याचं काम हे योगाच्या माध्यमातून होतं. आणि आज ज्यावेळी खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला एक तणावपूर्ण जीवन हे जगावं लागतं आणि विशेषतः आपण पाहतोय की वेगवेगळ्या प्रकारचे जे काही लाईफस्टाईल डिसिजेस आहेत, जीवन पद्धतीमुळे तयार झालेले जे आजार आहेत, हायपरटेन्शन असेल, त्या ठिकाणी डायबिटीस असेल, असे वेगवेगळे आजार की ज्याचा मोठा प्रादुर्भाव हा आपल्याला समाजामध्ये झालेला दिसतो. त्या सगळ्या आजारांपासनं जर त्या ठिकाणी एक प्रकारे त्याचं प्रिव्हेन्शन करायचं असेल, त्याच्यापासून दूर राहायचं असेल, तर त्याच्यावर हमखास उपार उपाय आणि उपचार म्हणजे आपली योग पद्धती आहे की जी या लाईफस्टाईल डिसिजेसपासनं, या स्ट्रेसपासनं, सर्व प्रकारच्या तणावापासनं आपल्याला मुक्ती देऊ शकते आणि त्यातून एक प्रकारे उत्तम निरोगी शरीर आणि उत्तम निरोगी मन आपल्याला देऊ शकते. सगळ्यात महत्त्वाचं, योग ही जी पद्धती आहे, आसनं जी आपण करतो, त्याच्यामध्ये केवळ शरीराचा विचार झालेला नाही आहे, त्याच्यामध्ये मनाचा, आत्म्याचा, सगळ्या आपल्यातली जी सूक्ष्म शक्ती आहे, आपल्यातली जी चेतना आहे, या चेतनेचा आणि सूक्ष्म शक्तीचा विचार करून ही आसनं तयार झालेली आहेत. त्यामुळे केवळ ज्याला आपण ऑर्थोपेडिक्स म्हणतो तेवढ्यापुरतंही मर्यादित नाही आहेत, तर त्याच्या कितीतरी पुढे एक स्वतःची हिलिंग पॉवर ही या योगासनाच्या माध्यमातनं या ठिकाणी तयार होते. आणि म्हणूनच आज आपण पाहतोय की जगामध्ये योगासनं आणि योग हा एक अतिशय प्रतिष्ठित अशा प्रकारची उपचार पद्धती म्हणून किंवा व्यायाम पद्धती म्हणून देखील तिच्याकडे पाहिलं जातं. खरं तर आपले माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचेही आपण आभार मानले पाहिजेत की ही आपली प्राचीन योग पद्धती जी आपल्या अनेक शतकांपर्यंत जीवन पद्धतीचा भाग होती, तिला आपली एक जीवन पद्धती म्हणून, एक आपली सांस्कृतिक अशा प्रकारची पद्धती म्हणून त्या ठिकाणी जगाच्या कल्याणाकरता, ग्लोबल वेलनेस करता एक प्रस्ताव संयुक्त राष्ट्रसंघामध्ये मोदीजींनी आणला आणि संयुक्त राष्ट्रसंघाने म्हणजे सगळ्या मेंबर देशांनी त्या ठिकाणी योग दिवस साजरा केला पाहिजे अशा प्रकारचा प्रस्ताव त्यांनी मांडला. आणि आपल्याला माहिती आहे की संयुक्त राष्ट्रसंघाच्या इतिहासात असे फार कमी प्रस्ताव असतात की जे एकमताने पारित होतात. हा त्यातला एक प्रस्ताव होता. कुठल्याच देशाने विरोध केला नाही, सगळ्यांनी मिळून या प्रस्तावाला त्या ठिकाणी मान्यता दिली. आणि आज आपल्याला माहिती आहे की योग दिन हा संपूर्ण भारतामध्येच नाही तर जगातल्या दीडशे पावणे दोनशे देशांमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात तो साजरा केला जातो. आणि विशेषतः आज ज्या काही विकसित अर्थव्यवस्था आहेत, जे विकसित राष्ट्र आहेत, या राष्ट्रांमध्ये तर योगासनाचे वेगवेगळे प्रकार त्या ठिकाणी तयार झालेले आहेत. त्याच्यामध्ये इम्प्रोव्हायझेशन झालेलं आहे. काही ठिकाणी कंट्रोल्ड ॲटमॉस्फिअरमध्ये योगासनं केली जातात, काही ठिकाणी हिटेड ॲटमॉस्फिअरमध्ये योगासनं केली जातात. आणि अक्षरशः त्याच्या पाठीमागे त्या त्या देशातली जी मंडळी आहेत ती, म्हणजे वेड्या शब्द योग्य नाही पण अतिशय त्याच्या पाठीमागे आपल्याला त्याचा ते योगासनं करताना त्या पद्धतीने आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे खऱ्या अर्थानं भारताचा वैश्विक विचार हा जो आपण वसुधैव कुटुंबकमचा विचार म्हणतो, तो विचार एका वेगळ्या पद्धतीनं म्हणजे योग चिकित्सा पद्धतीनं, योगासनाच्या पद्धतीनं, योग विचाराच्या पद्धतीनं आज जगामध्ये पोचलेला आहे. आणि योगासनाच्या या संपूर्ण व्यवस्थेमध्ये संपूर्ण जग एका परिवाराप्रमाणे तो योग दिवस साजरा करतं, ही देखील मला असं वाटतं अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. आणि म्हणूनच गेले पंच्याहत्तर वर्ष या ठिकाणी परमपूजनीय जनार्दन स्वामींच्या साधनेतून तयार झालेली ही योग पद्धती आणि खांडवे गुरुजींनी ज्या प्रकारे या संपूर्ण व्यवस्थेला उभं केलं, या व्यवस्थेला या ठिकाणी एक प्रतिष्ठा मिळवून दिली आणि त्यासोबत अनेक लोकांचा एक मोठा समूह या माध्यमातून तयार केला, त्याबद्दल मी त्यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. आणि आता हे जे पुस्तक प्रकाशित झालेलं आहे, तर मला असं वाटतं की ते तिन्ही भाषांमध्ये त्या ठिकाणी प्रकाशित झालंय, ते अधिकाधिक लोकांपर्यंत पोचावं अशा प्रकारचा प्रयत्न आपण करू आणि आपल्याही जीवनामध्ये योगच्या माध्यमातून आपण एक सकारात्मक परिवर्तन हे करण्याचा प्रयत्न करू, हा विश्वास मी व्यक्त करतो. या अमृत महोत्सवी वर्षाकरता मी योगाभ्यासी मंडळाला अतिशय मनापासून शुभेच्छा देतो. अशाच प्रकारे शंभर वर्ष होतील त्याही वेळी खांडवे गुरुजींनीच त्या कार्यक्रमाचं अध्यक्षपद त्या ठिकाणी स्वीकारावं आणि आपल्या सगळ्यांना योग शिक्षण देत राहावं अशा प्रकारची ईश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. आणि मी रात्री नऊ वाजता आलो तरीही आपण सगळे उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद.
संपूर्ण मंच का सम्मानीय मंच का समय दे रहे हैं अपने वक्तव्य.